खळबळ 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 खळबळ.
दशरथ काका, इकडे इकडे. हा, तो समोर जो उभा आहे ना, हा तो बघा, तो बघतो इकडे. हा, त्याचं काय काम आहे बघा बरं. जर काही काम नसेल ना त्याचं, त्याला काढून दे तिकडे बाहेर.
Yes sir.
हे अशी लोक उभे नका करू, द्या काढून. कुठून कुठून येते यार सकाळी सकाळी.
ए ए, कोण आहेस तू? चल निघ बाहेर.
काय झालं?
ए चल हो बाहेर. काय काम आहे तुझं इथे?
काम म्हणजे? अहो, जेवायला आलोय मी.
जेवायला? अरे स्वतःकडे बघितलं का? अरे तुझं रूप काय? इथे चांगले चांगले लोक येतात. चल निघ इथून.
अहो, मला याच हॉटेलमध्ये जेवायचं आहे, तुम्ही मला नाही अडू शकत.
तुला एकदा सांगून कळत नाही का? तू जास्त बोलायला लागलाय. तू इथे येऊ शकत नाही. तुला जेवायचं आहे ना, जा पलीकडे त्या टपरीवर जेवण कर. अरे तुझ्यासारख्या लोकांनी त्या गाड्यावर जेवण करायचं, ते देतील तुला जेवायला. चल निघ इथून.
हे बघा, तुम्ही मला नाही हाकलू शकत. मला याच हॉटेलमध्ये जेवायचं आहे. बघू तुमचा मालक काय करतो ते.
ए, काय गडबड आहे? हा, कसली गडबड आहे? आणि हा कोण? काय रे, काय काम आहे तुझं?
हो साहेब, मी याला सांगतोय की तू इथे येऊ नको, तरी तो मला धक्का देऊन आत येतोय.
मला याच हॉटेलमध्ये जेवायचं आहे आणि हा मला येऊन देत नाहीये.
<laughs> <laughs> म्हणे मला जेवायचंय. तू स्वतःकडे बघितलं का रे? हा, तू दिसतोस कसा, तुझा अवतार काय? उठायचं आणि सुटायचं कुठेही, काय धर्मशाळा लागली काय?
अहो, असं काय बोलता? आलेल्या गिरायकांसोबत असं बोलता का? जरा नीट बोला.
आता तू मला शिकवशील का कुणाशी कसं बोलायचं ते? हा, हे बघ, तुझ्यासारख्या फालतू माणसाशी बोलायला मला वेळ नाहीये. दशरथ काका, यांना धक्के मारून बाहेर काढून दे.
हो. मालकानं सांगितलं तुला, जा इथून.
हे बघा, मला याच हॉटेलमध्ये जेवायचं आहे आणि मी इथून जाणार नाही आणि मी पैसे देणार आहे. तुम्हाला काय अडचण आहे?
<laughs> तू पैसे देणार आहेस? हा, तू जेवणाचे पैसे देणार आहेस? तुझी लायकी आहे का रे? हा? अगोदर स्वतःकडे बघायचं. हा? आपण कसं दिसतोय, काय दिसतोय, आपण कुठल्या हॉटेलमध्ये जेवायला आलोय.
हे बघा, मला याच हॉटेलमध्ये जेवायचं आहे आणि मी इथून जाणार नाही.
ठीक आहे, तू काय ऐकणार नाहीस. दशरथ काका, येऊ दे त्यांना आतमध्ये, मला चार चौघात तमाशा नकोय. ठीक आहे सागर दादा, हे यांना घेऊन जाय आणि तिथे त्या कोपऱ्यामध्ये तिथे बसव, जेवायला दे.
हे हॉटेल छान दिसते ना?
नाही ग, कुठं छान हॉटेल आहे.
अगं हो, अगं नाही, हे बघ, non veg, veg non veg दोघं आहे ना. अगं माझी मैत्रीण आली होती इथे, टेस्ट एक नंबर आहे. दुरून दुरून लोक येतात इथं, अख्ख्या महाराष्ट्रातले लोक येतात इथं जेवायला.
हम्म. हो,
क्वालिटी एकच नंबर.
ठीक आहे, तू म्हणते ना चांगलं हॉटेल आहे, चल तर, मला खूप भूक लागली बाई, चल.
<laughs> आता कसं बोलली, चल.
या या, बघा रे यांना काय पाहिजे.
ताई, आपण दुसरीकडे जाऊ ना जेवायला.
अगं, तूच तर आणलं ना आता तिकडे.
अगं का कोणास ठाऊक, मला ना खूप चीड येते.
कसली?
अगं बघ ना, तो माणूस कसा जेवतोय आणि तो आपल्या समोरच बसलाय. मला ते बघून आहे ना खूप चीड येते. आपण ना दुसरीकडे जाऊ. चल चल.
काय झालं ताई? काय काय झालं काय?
अहो, तुमची एवढी अण्णा हॉटेल फेमस आणि हे तुम्ही असे लोक बसवता आमच्या टेबला शेजारी?
हे बघा, गैरसमज करून घेऊ नका. हे बघा, आपलं तुम्ही म्हणताय त्याच पद्धतीने आहे. आपल्या हॉटेलचं नाव महाराष्ट्रभर आहे आणि स्पेशली आपल्या परिवारांसाठी, जे कुटुंबासाठी आपण स्पेशली टेबल लावतो आणि स्पेशली त्यांची व्यवस्था आहे. तुम्ही काही गैरसमज करून घेऊ नका. मी त्यांची व्यवस्था दुसऱ्या टेबलला लावतो, तुमची तिकडे व्यवस्था करतो. ठीक आहे? हा, तुम्ही जेवण करून घ्या, पोटभर जेवा आणि तुमच्या नातेवाईकांना, फॅमिलीला आरामशीर एकदम घेऊन या. हसत खुसत जेवण करा, टेस्ट घ्या, मजा घ्या, एन्जॉय करा आणि तुमच्या नातेवाईकांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित करा. मी तर म्हणतो या ठिकाणी अजून तुमच्या फॅमिली वाढल्या पाहिजे, तुमच्यासारखेच कस्टमर देवता या ठिकाणी आल्या पाहिजे. ठीक आहे ना? हा या. ए दादा, यांचा टेबल स्पेशली लाव, या ताईंची व्यवस्था व्यवस्थित बरोबर कर. आणि ते जे दादा बसलेत ना शेजारी, त्यांची मागच्या टेबलला तिकडे व्यवस्था लाव. हा या ताई, या बसा. दशरथ काका,
हो.
त्या माणसाचं जेवण झाले का बघ.
अरे बाबा, अरे उरको ना लवकर. अरे आमचे कस्टमर वाट बघताय. हा?
थांबा ना साहेब, थांबा ना साहेब, जेवून निघतो ना.
अरे काय थांबा, कुठपर्यंत थांबा, उरको लवकर.
ताई, काहीतरी द्या ना. 2 दिवस झाले हो, पोटाला भाकर नाही. आणि ते आमचे घरवाले पण ऍडमिट आहे दवाखान्यामध्ये, पैका पण नाही हो त्याच्यासाठी. द्या ना ताई, अहो थोडं तरी द्या ना ताई, द्या ना, द्या हो ताई, द्या.
ए बाई, ए, चांगली धडधाकट दिसते ना, सकाळी सकाळी काय मागायला आली? काही काम धंदे नाही करता येत का?
खरंच हो, द्या ना, काय असेल तर थोडंफार द्या हो ताई, द्या हो ताई.
ए, सकाळी सकाळी डोकं नको खाऊ, चल पुढे निघ.
मालक, अ मालक, काही खायला मिळेल का?
पण तुम्ही अशा अशा अचानक कसे आले? दशरथ काका.
अहो, 2 दिवस झाले उपाशी आहे मी. देव तुमचं खूप चांगलं करेल.
ए अगं बाई, हे काय सकाळी सकाळी यार? नाही इथे काही. तू जा बरं, अगोदरच त्या माणसाने माझं डोकं खाल्लंय.
मालक, अहो माझ्या घरचे 2 आजारी येतो, दवाखान्यात ऍडमिट, पैका पण नाहीये आणि जेवायला पण नाहीये. तुम्ही मदत केली ना तर लय बरं होईल.
अगं बाई, हात जोडतो तुला, पण माझ्याकडे नाहीये असं काही. आणि मी काही इथं पैसे वाटायला बसलेलो नाहीये. मी बी कष्ट करतोय, धंदा करतोय इथे या ठिकाणी. आणि तुझं काय कोण आजारी आहे ना ते काही मला माहित नाही. आलं का लक्षात? दशरथ काका, दशरथ काका, हे कुठे गेले ते? न्यावं यांना कोणीतरी बाहेर.
थांबा. हे बघा बाई, मी तुमचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे आणि तुम्हाला खूप गरज आहे, हे ठेवा, तुम्ही काय काळजी करू नका.
साहेब, हे काय? हे नकोय मला, मला पोलीस पकडतील. नाही साहेब, हे मी नाही घेऊ शकत.
हे बघा ताई, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते ठेवा.
आणि हा आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि माझ्या बायकोला गिफ्ट म्हणून मी सरपाकडून ही चेन करून घेतलेली आहे आणि माझ्या बायकोला आज मी गिफ्ट देणार होतो, पण माझ्या बायकोपेक्षा आज ताईंना खूप गरज आहे. त्यांचे मालक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, त्यांच्या ते उपयोगी पडेल म्हणून तुम्ही ते ठेवा.
साहेब, लई उपकार झाले तुमचे. येते मी.
काय रे, तू काही बोलायचं, आम्ही ते बघायचं. तू कुठल्याही वस्तू आणायच्या, कुणालाही द्यायच्या, हा? म्हणजे तू काही करशील ते फक्त आम्ही बघत राहायचं. हे बघ, हे आता या वस्तू कुठून आणल्या, काय आणल्या ते मला बऱ्या बोलाने सांग, नाहीतर मी पोलिसात कंप्लेंटच देईल.
तुम्ही पोलिसांना भले कळवा, माझी काही हरकत नाहीये, पण हे बघा, मी ज्या सरपाकडनं चेन बनवून घेतलेली आहे त्याचा हा कार्ड आहे, वाटेल तुम्ही खात्री करून घ्या.
एक काम कर, तू इथंच थांब. हा, मी जरा चौकशी करून घेतो. हा, हालायचं नाही. हा दशरथ काका, थोडं लक्ष ठेवा. बाबू काका, जरा लक्ष ठेवा.
साहेब, तुम्ही तेच ना विवेक जहागीरदार? मुंबईला असताना तुम्ही आणि तुमच्या खूप मोठमोठ्या कंपन्या आहेत, तेच ना साहेब?
अहो, हे काय करता, पाया का पडता? कोण तुम्ही? मी ओळखलं नाही तुम्हाला.
साहेब, तुम्हाला कसं मी विसरेन?
म्हणजे मला काय कळालं नाही.
मी मुंबईला माझ्या कामानिमित्त गेलो होतो आणि माझं काम आटोपलं आणि मी रस्त्याने असा चाललो होतो, तेव्हा मला एका कारने उडवलं आणि मी रस्त्यावर असा पडलो होतो, तळमळत पडलो होतो, पण तिथं मला कोणी वाचवायला आलं नाही. पण एका व्यक्तीने तिथे गाडी थांबवली, ती व्यक्ती गाडीतून उतरली आणि त्याने मला गाडीमध्ये घातलं आणि हॉस्पिटलला लगेच नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की यांच्या पायाचं ऑपरेशन करावं लागेल. तेव्हा तुम्ही ऑपरेशनचे सगळे पैसे दिलेत, हॉस्पिटलचं सगळं बिल भरलं आणि मी जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा डॉक्टरांनी मला सगळं तुमच्याबद्दल सांगितलं. तेव्हा मला कळलं साहेब, आठवतं ना आता साहेब तुम्हाला?
आता वयानुसार काय आठवत नाही, पण पुसटसं काहीतरी आठवत आहे. रामू म्हणून कोणतरी होते.
हा, तू तू मीच तो रामू. साहेब, तुमचे लई मोठे उपकार झाले साहेब. आज जे मी काही जग बघतोय ना ते सगळं तुमच्यामुळं साहेब.
रामू काका, तुम्ही कशा आहात तुम्ही? आणि घरचे सगळे ठीक आहेत? तुम्हाला बघून मला खूप आनंद झाला. असेच आनंदित राहा तुम्ही, असेच आनंदित राहा. काय मालक, झाले का सगळी चौकशी करून?
साहेब, मला माफ करा, मी आपल्यासारख्या महान हस्तीला मी ओळखू शकलो नाही आणि नाही नाही ते बोललो तुम्हाला. ऑलरेडी आपल्यासारखे माणसं माझ्या हॉटेलमध्ये येणं हे माझं सौभाग्यच आहे.
तुमचा माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकला. नुसत्या कपड्यावरून तुम्ही पारख केली. सगळे तसं नसतात. जर तुमचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला असता तर हा प्रकार घडला नसता. असो, तुमची चूक तुम्हाला कळली ना आता. आता यापुढे परत असं करू नका.
नाही साहेब, इथून पुढं अशी चुकी नाही होणार बघा, इथून पुढे लक्षात ठेवणार.
गुड. बरं, तुमचे जेवणाचे पैसे किती झाले?
अहो नाही साहेब, असं नका बोलू. अहो आपल्यासारख्या देव माणसाचे पाऊल माझ्या हॉटेलला लागलेत. माझ्या हॉटेलचा आणि आमचा अपमान नका करू साहेब.
बरं, निघतो.
साहेब,
आता काय?
एक विनंती आहे. थांबा. हा साहेब, एक मिनिट. हे घ्या.
अरे वा, खूपच छान. आणखीन एका नवीन हॉटेलचं उद्घाटन तुम्ही करता.
हो साहेब.
अभिनंदन, अभिनंदन. अशीच तरक्की करत राहा.
साहेब, पुढच्या महिन्यात जे उद्घाटन आहे नवीन हॉटेलचं, त्या हॉटेलचं ओपनिंग आपल्या शुभ हस्ते करावं एवढीच विनंती आहे.
माझ्या? अरे पण
साहेब, आता पण बिन काही नाही. ह्या हॉटेलचं ओपनिंग हे तुमच्या शुभ हस्तेच झालं पाहिजे. काय प्रमुख काका?
साहेब, आम्हाला खूप आनंद होईल.
बरं, तुम्ही म्हणाल तसं मी नक्की येईल.
बर बर. दशरथ काका, साहेबांना आपल्या गाडीत, आपली गाडी बोलवा आणि साहेबांना घरापर्यंत सोडा.
हो, त्याची काय गरज नाही. माझ्या ड्रायव्हरने ऑलरेडी गाडी आणलेली आहे. मी निघतो. चला.
बर बर.